कृष्णा कृष्णा हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सद्गुरु गंगा गिरिजी महाराज की जय. राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सद्गुरुनाथ भगवान की जय. सच्चिदानंद सद्गुरु श्रीपाद रामदास महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु पांडुरंग दादा महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय. हर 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 महादेव. निवृत्तीनाथ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ब्रह्मचैतन्य महाराज की, सब संतन की जय.
गुरु दाविल्या वाटा, येऊनी विवेक तीर्थ तटा, धुवूनी मळकटा बुद्धीचा तेणे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि, सद्गुरुं तं नमामि. तरी गुरु दाविल्या वाटा. आता काय बोलायचं महाराज, अनुभव सांगतो फक्त. बरंच फिरलो आम्ही बाबाजीच्या याच्यात. त्याच्यानंतर पहिले अनुष्ठान केली, नंतर थोडं मधी भरकटलो बी होतो, पण काय गुरुची शक्ती राहती, या संतांची शक्ती राहती, त्यांनी आम्हाला परत जागेवर आणलं. त्याच्यानंतर भरपूर परत फिरलो आम्ही. त्याच्यानंतर बी परत फिरण्याचा प्रसंग आला. जशी वेळ आली तसं कसं समाज आपल्याला थांबवून देत नाही.
पण तरी सुद्धा आम्हाला संतांनी परत जागेवर आणलं, कारण ही त्यांची शक्ती होती. हे कधी अनादिकालचं समजा त्यांची ना आपली सोबत आहे, हे काही एका जन्माचं नाही, म्हणून आपण इथपर्यंत आलो. आणि आता इथपर्यंत येऊन बी आता समजा त्यांनी आपल्याला वाट दाखवली, पण त्या वाटेवर आपल्याला टिकणं हे महत्त्वाचं आहे. जर आपण टिकतच नसेल किंवा थांबत नसेल किंवा त्यांचं ऐकत नसेल, आता आम्ही तर ऐकतच नाही त्यांचं, त्यांनी आम्हाला सांगेल नामस्मरण करा, आम्ही करीत नाही, बाकीचे नाही माहिती. मग हे ऐकतो पण नामस्मरण करायचं हे कुठं ऐकतो? महत्वाचं म्हणजे नामस्मरण व्हायला पाहिजे. सगळ्याचं सार नामस्मरण होत आहे, पण ज्या तीव्रतेनं व्हायला पाहिजे त्या तीव्रतेनं होत नाही, तेवढी खंत आहे आम्हाला बी. पण आता इलाज नाही, करून घेतील तेच, पर्याय नाही त्याला. पण त्या वाटेवर जर आपण स्थिर राहिलो तर एक दिवस निश्चित आपल्याला ते ह्या भवसागरामधून पार करून नेतील, 100% नेतील. आपला विश्वास कमी पडतो फक्त, आणि ते ना करून नेतील म्हटल्यापेक्षा जवळजवळ ज्या दिवशी आपल्याला बोध दिला त्या दिवशी आपल्याला पूर्ण पार करेल. फक्त आपला विश्वास कमी पडतो अजून. विश्वासी तो करी स्वामीवरी सत्ता, सकळ भोगिता भय त्यांची. पण आपला विश्वास दृढ होण्यासाठी सुद्धा नामस्मरणच करावं लागेल, दुसरं साधनच नाही. गण साधन आहे भरपूर या जगामध्ये, पण ते साधनं विश्वास दृढ नाही करू शकत किंवा त्या भवसागर पार नाही करू शकत. ते आपल्याला काही देऊ शकतील, समजा इकडे पैसा देतील, आडकी देतील, समजा अनेक साधनं आहे, पण हे नाही करू शकत. आपल्याला भवसागरातून जर पार व्हायचं असेल तर नामस्मरणाचे करावं लागेल. नामस्मरण करायला आपल्याला संतायला शरण जावं लागेल, त्यांची कृपा आणि त्यांचा आशीर्वाद तरच आपण नामस्मरण करू शकतो, नाही तर आपण काही नामस्मरण करू शकत नाही. मग आता येऊन विवेक तीर्थ तटा, म्हणजे विवेकाच्या तीर्थामध्ये जवळ आलोय आपण आता. मग त्यांना आपल्याला सांगितलंय खरं काय खोटं काय, मग आपण करू राहिलो करू राहिलो, आता हळूहळू हळूहळू असं जर करीत राहिलो तर 100% इथून मागल्या संताईचा जर विचार केला तर त्या संतांनी सुद्धा तेच केलं. तुकाराम महाराज असेल, माऊली असेल, कारण माऊलीचा जर विचार केला किंवा गोंदवलेकर बाबा जर विचार केला तर गोंदवलेकर बाबाला किती त्रास झाला, गुरु भेटण्यासाठीच किती त्रास झाला. जवळजवळ ती एक वर्षभर फिरत होती आणि अवघं वय फक्त 9 का 10 वर्षाचं काहीतरी वय होतं. अहो 9-10 वर्षामध्ये आपल्याला परमार्थामध्ये काहीच कळत नव्हतं, आपण इकडंच मोकार फिरत होतो. काय साधू आपण साधूकडे पाहतो फक्त, नाही तर साधू कळणार नाही. जसं भाऊ म्हणते, साधू जर कळायचं असेल तर त्याला अर्धा साधूच व्हावं लागेल, किंवा असं शास्त्राचं येते त्याचं गटोडं बांधून डोक्यावर घेऊन किती काही रात्रंदिवस येणला तरी साधू कळणार नाही. त्याला थोडं बारीक आत्मचिंतन करावं लागेल आणि त्याला गुरुची कृपा व्हावं लागेल, तेव्हाच साधू कळेल. तर गोंदवलेकर बाबा 9 वर्षाचे असताना एक वर्षभर फिरत होते, पण त्यांना इकडं जंगलामध्ये त्या गुहेमध्ये समाधी लावून देणारे साधू भेटले, त्यांना समाधी लावून दिली होती. पण त्यांचं समाधान नाही झालं, ते परत तिडून सुद्धा निघून आले. आणि ते परत त्यांची सद्गुरू तुकामाई ठरलेली होती, मग त्यांना ते तिथंच जावं लागलं. आणि तिथं गेल्यानंतर मग ते अनुग्रह त्यांना तिथं भेटला. त्यांना बी काही सहज नाही दिला आपल्याला, तर तसा एकदम ते आपल्या घरी आले. त्यांना किती त्रास आहे, आपल्याला ते डायरेक्ट आपल्या घरी आले आणि आपल्या घरी येऊन दिला. जसं देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घर पुसवणी. खरंच आपल्याला आयता येईल ना, म्हणून आपल्याला थोडं महत्व कमीच कळत. मग ते महत्व जोपर्यंत आपल्याला कळणार नाही तोपर्यंत आपला सुद्धा अजून काही. मग त्या तुकामाईना अनुग्रह दिल्यानंतर किती काही परीक्षा घेतल्या महाराजांच्या, पण ते महाराज फक्त गुरुवचन, दुसरं त्यांना काहीच मान्य नव्हतं, कोणाचं ऐकत बी नव्हते. फक्त गुरुनं सांगितलं नाही हे करायचं, महाराजने केलं. मग एवढं करून मग गुरुनं सांगितल्यानंतर ते केलं, म्हणून त्यांना ती पद प्राप्त झालं. कारण गुरु सेवा, आणि मग आपल्या कोण सुद्धा ही सेवा घडावा, दुसरं आपल्याला याच्यापेक्षा काहीच नको. पुंडलिका वरद हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, श्री गुरुनाथ महाराज की जय.